हम्म.
काहीच करता येत नाही वय.
अहो मॅडम, आम्हाला हप्ते येते.
हम्म.
अयो, तुम्हाला हप्ते, बँक काय तुम्हाला पैसे देत नाही वय?
देते मग सहा हजारात नाही भागत.
सहा हजार?
नाही, ती माझं वेगळं सांगतोय मी, माझं एकटं सांगतोय.
हा वय.
जाऊ द्या मॅडम, त्याकडे नका ध्यान देऊ. तेवढं एक काम करा बघतो तुम्ही, तेवढं मॅनेज करा आपलं, पुन्हा कोणतरी घ्या.
अहो करते की मॅनेज, पर आता होय ना गेले त्याच्यानं तुम्हाला म्हणत होते करा की काहीतरी तुम्हीच ह्या वेळेस आता.
नाही करता येत मॅडम आम्हाला.
घर भाडं आहे आम्हाला, भाड्यानं राहतो.
अहो, तुम्ही बी भाड्याने राहतात बाई सर?
नाही नाही, आपण भाडे नाही, लय मोठा बंगला आहे आपला.
हा हा होय.
हा मग विषय का?
बांधला बांधला कवा? निदान वास्तुक शांतीला तरी बोलवायचं.
अहो तुम्हालाच माहित नाही का? संग संग
नाही हो, मला कसं असतंय, मला हप्ते येतं, मी पण भाड्यानं राहतोय.
मग ह्यांच्या बंगल्यामध्येच राहायचं. अहो रूम असली तर ह्यांना किराणे तिथंच ठेवायचं काय होत?
नाही, त्यांचं प्रमोशन झाल्यापासून ते पहिले नोटा मोजा होते, आता हप्ता गोळा करतात.
काय?
काय काय ना काय ऐकू मॅडम, ही असंच आहे.